नाशिक शहर हदरले दोन सक्क्या भावाचा निर्गुण खूण राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष रमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांच्या भावाचा निर्गुण खून सध्या राज्यामध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे याचीच प्रचिती सध्या नाशिक शहरात देखील पाहायला मिळतीये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष रमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचे भाऊ प्रशांत जाधव यांची निर्गुण हत्या करण्यात आली आहे बुधवारी रात्री एका टोळक्यानं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष रमेश जाधव आणि त्यांचे भाऊ प्रशांत जाधव यांची निर्गुण हत्या केली जाधव बंधू हे आपल्या आंबेडकर वाडी येथील थांबले असतानाच त्यांच्यावर जमावाकडून धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या दोन सक्त्या भावांची हत्या झाल्यामुळे सध्या नाशिक शहर हदरले वर्चस्वाच्या वादातून हे हत्याकांड घडला असल्याचं पोलिसांच्या तपासातून प्राथमिक माहिती आता समोर येत आहे या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या हत्याकांड प्रकरणी पाच संशयितांना बेड्या ठोकल्यात पोलिसांनी या प्रकरणी सागर गरड अनिल रेडकर सचिन रेडकर योगेश रोकडे आणि अविनाश उशिरे या पाच जणांना अटक केलेली आहे या पाच जणांवर सध्या उपनगर पोलीस ठाण्यामध्ये खुणाचा गुन्हा दाखल असून पोलिसांकडून अधिक चौकशी सुरू आहे